बीडमधील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या मारहाणीचे फोटो पाहिल्यानंतर संपूर्ण महाराष्ट्र सुन्न झाला. माणसांमध्ये इतकी क्रूरता कशी येऊ शकते हे फोटो पाहताना असा सवाल निर्माण होतो. त्यानंतर सुरेश धसांच्या कार्यकर्त्याकडून मारहाण केल्याचा व्हिडिओ समोर आला आहे. त्याशिवाय संदीप क्षीरसागरचा कार्यकर्ता, प्रकाश सोळंखेचा कार्यकर्ता यांच्याकडून मारहाण केली जात असल्याचे व्हिडिओ समोर आल्यानंतर बीडमधील घटना पाहून संताप व्यक्त करण्यात आला आहे. त्यानंतर आणखी एक संतापजनक व्हिडिओ समोर आला आहे. धक्कादायक बाब म्हणजे मस्साजोगचे सरपंच देशमुख यांच्या सख्ख्या साडूकडून एका तरुणाला बेदम मारहाण केल्याचा व्हिडिओ समोर आला आहे. हा व्हिडिओ 2 वर्ष जुना असल्याचं सांगितलं जातंय. एका शेतामध्ये एका तरुणाला तिघांकडून काठी आणि पट्ट्याने मारहाण करीत असल्याचं व्हिडिओमध्ये दिसून येत आहे. मित्रांनो, ही बातमी गुगलवरून सर्च करून घेण्यात आलेली आहे. आपण जर नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.